तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, मी abhi jondhale आपली या व्हिडिओच्या माध्यमातून भेट होण्याचं कारण असं की मी शेती संबंधित किंवा शेतकऱ्यांना मार्गदर्शन होईल आणि नवीन टेक्नॉलॉजी त्यांच्यापर्यंत पोहोचेल या हे करण्यासाठी आज या YouTube चॅनलची सुरुवात करीत आहे. मित्रांनो, माझं bsc agri शिक्षण झालेलं आहे. शिक्षण चालू असतानाच माझ्या मनात होतं की आपण जे पुस्तकी ज्ञान घेतोय ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. ते पोहोचवण्यासाठी मी शिक्षण चालू असतानाच YouTube चॅनल चालू करण्याचा विचार माझ्या डोक्यात आला होता. पण मग वेळेची कमी, आत्मविश्वासाची कमी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोक काय म्हणतील किंवा मग जर असफल जर झालो आपण तर काय होईल, त्यामुळे मी हा YouTube चॅनल त्यावेळेस चालू केला नाही. पण मित्रांनो, मी काल एक व्हिडिओ बघितला, संदीप माहेश्वरी नाव ऐकून असाल तुम्ही, तर त्यांच्या व्हिडिओचा जो अर्थ होता तो असा होता की जर तुम्ही एखादं काम सुरू केलंय आणि त्याच्यात जर असफल झाले तर त्यांचं असं वाक्य आहे की क्या ही होगा. म्हणजे मित्रांनो, जर असफल झाले तर तुम्ही जे प्रयत्न केले, म्हणजे जे प्रयत्न न करता बसले त्यांच्यापेक्षा तुम्ही नक्कीच पुढे असणार आहे. त्यामुळे सफलतेची काही व्याख्या किंवा परिभाषा नसते, ते आपल्या मान्यावर असतं की आपण सफल आहोत का नाही. म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हजार लोकांना मदत झाली काय, शंभर लोकांना आली काय, किंवा दहा लोकांना, दहा लोकांना जरी प्रामाणिकपणे जर माझ्याकडून मदत झाली तरी मी माझ्या YouTube चॅनलला सफल मानेन मित्रांनो. त्यामुळे या YouTube चॅनलमध्ये येणाऱ्या जे व्हिडिओ आहे त्यामध्ये sheti sheti संबंधित माहिती, औषधांचे कॉम्बिनेशन, ज्या नवीन टेक्नॉलॉजी त्याची माहिती, प्रगतशील शेतकऱ्यांचे मुलाखती, हे सर्व व्हिडिओज अपलोड केले जाईल. हे व्हिडिओज अपलोड करताना मित्रांनो एक वेळेस व्हिडिओची क्वालिटी मागे पुढे होऊ शकते किंवा मग व्हिडिओ अपलोड करताना मागे पुढे होऊ शकतं. पण मग मित्रांनो, जे प्रयत्न असणार आहे ते प्रामाणिक असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओद्वारे जी शेतीची माहिती सांगितली जाणार आहे ती सांगत असताना किंवा औषधाचे कॉम्बिनेशन सांगत असताना किंवा शेती करण्याची जी पद्धत आहे ती किंवा जी नवीन टेक्नॉलॉजी ती सांगत असताना तुम्हाला जर काही शंका असेल किंवा मग तुम्हाला वाटलं की तुमच्याकडे याच्यापेक्षाही चांगली पद्धत आहे तर ती निसंकोचपणे तुम्ही एक तर मला पर्सनली किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. संकुचित मन न ठेवता त्याचा विचार करून ती माहिती म्हणजे मित्रांनो फक्त मलाच नाही तर इतरही शेतकऱ्यांना त्याची मदत होईल. शेती संबंधित अजून व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या YouTube चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जे येणारे व्हिडिओ आहे ते सगळ्यात आधी तुम्हाला बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.